आज देखील हेच महिला बाल विकास हे खातं आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यातून लाडकी बहिणी योजना आमच्यावर टीका केली आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार ती योजना बंद होणार अरे ते राज्य सरकार कडवेल ना तुम्हाला कोणी अधिकार दिलाय त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना त्यावेळेस राज्याचं आर्थिक शिस्त आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलतोय आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय कालच मी इथं परतूर मंडळाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहे फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी लोकांवर परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे एक रुपयामध्ये विम्याची योजना आणली का आणली जमीन स्वतःची दाखवली देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या पिकं दाखवली अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठं फेडाल वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही नियमाने नी वागा ना तुमचा अधिकार आहे तुमच्यावर अज्ञा झालं जरूर तो अज्ञाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम दात मागण्याचं काम तुम्ही करा तो घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमात